नवनाथ कथासार अध्याय 19वाचा भावार्थ. गोरक्षाचा स्त्रीराज्यात प्रवेश. श्री गणेशाय नमः. कानिफाकडून मच्छिंद्रनाथाची माहिती कळताच गोरक्ष त्वरेने स्त्रीराज्याच्या सीमेवर येऊन थडकला. तेथे जाईपर्यंत त्याच्या मनात आपल्या गुरूंना इथून कसे बाहेर काढायचे याचे चिंतन चालले होते. मच्छिंद्रनाथ सुखवैभवात लोळत असतील, ते मला ओळखतील काय? आपल्या येण्याने त्यांना भोगविलासांची लाज वाटेल किंवा आपला संबंध झेडकारून ते आपला घाती करतील. अशा वेळी त्यांना योगसामर्थ्य दाखवावे काय, पण त्यामुळे गुरुद्रोही म्हणून आपली दुष्कीर्ती होईल त्याचे काय? अशा अनेक विचारांनी तो पुरता गुरफटून गेला. काय निर्णय घ्यावा हेच कळत नसल्यामुळे तो वेशीवरच घुटमळत राहिला. तेवढ्यात कलिंगा नावाची एक वेश्या आपल्या मैत्रिणीसह स्त्रीराज्यात जाताना दिसली. गोरक्षाने तिच्यापाशी जाऊन तिची विचारपूस केली. तेव्हा ती म्हणाली, स्त्रीराज्याची राणी मैनाकिनी गुणीजनांचा सन्मान करणारी आहे. तिला आपली नृत्यकला दाखवून द्रव्य मिळावे म्हणून आम्ही निघालो आहोत. ते ऐकून गोरक्ष स्वतःशीच विचार करू लागला. स्त्रीराज्यात प्रवेश करण्याची ही एक नामी संधीच आहे. हिच्यामुळे गुप्तरूपाने राजवाड्यात प्रवेश करून श्रीगुरूंचा शोध घेता येईल. विचार करताच तो म्हणाला, मला तुमचा साक्षीदार म्हणून स्त्रीराज्यात न्याल काय? कलिंगा म्हणाली, आमच्याबरोबर यायचे तर अंगात कला हवी. तुला काही येते का? गोरक्ष म्हणाला, मी गायनकला व मृदंग विद्येत पारंगत आहे. कलिंगा म्हणाली, मग दाखव तुझे कौशल्य. आणि ती सर्व मंडळी एका विस्तीर्ण वृक्षाच्या सावलीत बसली. गोरक्षाने गंधर्व प्रयोग मंत्र म्हणून भस्म कपाळाला लावले, वाद्यांना लावले आणि दाही दिशांना फेकले. त्यामुळे वाद्ये आपोआप वाजू लागली व त्यांच्या तालासुराला अनुसरून वृक्ष पाषाणही गायन करू लागले. तो अद्भुत चमत्कार पाहून थक्क झालेल्या कलिंगेने त्याला त्याचे नाव व अपेक्षा विचारली असता तो म्हणाला, माझे नाव पुरवडा. मी बैरागी असल्यामुळे मला तुमच्याकडून कसलीही अपेक्षा नाही. कलिंगा म्हणाली, पण स्त्री राज्यात पुरुषांना मज्जाव आहे, त्याचे काय? तेथे मारुती भुभुकार करतो, त्यामुळे पुरुष मरतात. तू स्त्रीवेशाने तेथे आलास तरी तेथे गेल्यावर तुझा कसा निभाव लागणार तेच कळत नाही. गोरक्ष म्हणाला, त्याची चिंता करू नका, मारुतीचे मला भय नाही. कलिंगेचे समाधान झाले. त्याला आपल्या रथात बसवून तिने स्त्री राज्यात प्रवेश केला. निघण्यापूर्वी त्याने सीमेवर वज्रास्त्र, स्पर्शास्त्र, मोहनास्त्र व नागास्त्राची योजना करून ठेवली. पहिल्या रात्री त्यांनी चिनापट्टण येथे मुक्काम केला. त्या रात्री सेतुबंध रामेश्वराहून स्त्रीराजाकडे निघालेला मारुती सीमेवर येताच गोरक्षाने योजलेले वज्रास्त्र त्याच्या छातीवर आदळले. त्यामुळे तो खाली पडताच स्पर्शास्त्राने त्याला जमिनीवरच खिळून टाकले. मोहनास्त्राने त्याला आपण येथे कशासाठी आलो आहोत याचेच विस्मरण झाले.
तो नागास्त्राने त्याचे सर्वांगच जखडून टाकले. त्या चारही अस्त्रांच्या एकत्रित प्रभावाने तो एकदम हतवीर्य झाला. त्याचे प्राण कासावीस झाले. आता या भीषण संकटातून रामप्रभूशिवाय दुसरा त्राता नाही हे ओळखून त्याने आर्ततेने रामाचा धावा केला. तेव्हा भक्ताच्या हाकेने श्रीराम त्वरेने त्याच्यापाशी आले. त्यांनी इंद्रास्त्राने वज्रास्त्राचे, विभक्तास्त्राने स्पर्शास्त्राचे, गरुडास्त्राने नागास्त्राचे आणि विष्णुरूपाने मोहनास्त्राचे निवारण केले. मग कृपादृष्टीने पाहून त्याला पुन्हा शक्तिसंपन्न व सावध केले. भानावर येताच मारुतीने त्यांना वंदन केले आणि हे कृत्य कोणाचे आहे असा प्रश्न केला. तेव्हा हे कृत्य गोरक्षचे असल्याचे सांगून श्रीरामाने मारुतीला नाथांची पूर्वकथा निवेदन केली. तसेच नाथ जती हे माझे निश्चम भक्त असून तू सामर्थ्याच्या आवेशात त्यांच्या वाटेत जाऊ नकोस असे बजावले. तेव्हा मारुतीने त्याचा ठाव ठिकाणा विचारला असता श्रीरामाने तो स्त्रीराज्यातील चिनापट्टण येथे असल्याचे सांगितले. ते ऐकून मारुती विचारात पडला. तो म्हणाला, प्रभू, येथे आलेला गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाला येथून नेण्याचा नक्की प्रयत्न करणार. तसे होऊ नये असे मला वाटते. तरी कृपा करून माझ्यासाठी त्याचे मन वळवा. ते मान्य केल्यावर श्रीराम आणि मारुती विप्ररूपाने गोरक्षापाशी आले आणि त्याला नमस्कार करून त्याच्या सर्व गुणांची प्रशंसा केली. ती स्तुती ऐकून गोरक्ष म्हणाला, विप्रहो, आपण कोणत्या इच्छेने येथे आला आहात? यावर ते दोघेही म्हणाले, महाराज, आपण आम्हाला मी तुमचा हेतू पुरवीन असे वचन देत असाल तरच आमची इच्छा सांगतो. ते ऐकून नाथास संकट पडले. तो म्हणाला, हे विभो, स्त्री राज्याची माहिती असलेला एकही पुरुष येथे येण्याचे धाडस करणार नाही आणि मी पेरलेली अस्त्रचौकी उल्लंघून तुम्ही येथे आलात, त्यामुळे मला तुमचे खरे स्वरूप कळले तर बरे होईल. आणि दुसऱ्याच क्षणी त्याने त्या दोघांना वंदन केले. तेव्हा श्रीराम व मारुती स्वतःच्या रूपात प्रकट झाले व गोरक्षाला आलिंगन देऊन म्हणाले, तुझा हेतू आम्ही जाणतो. तू मच्छिंद्राची भेट घे, पण त्यांना नेऊ नकोस. त्यावर गोरक्ष म्हणाला, भगवन, आमच्यासारख्या तपस्व्यांनी भोगविलासात गुंतून राहणे लांछनास्पद व अनुचित आहे. आता पृथ्वी रसातळाला गेली तरी चालेल, पण मच्छिंद्राला येथे ठेवणार नाही. मला भीड घालू नका, माझा निर्णय आधीच झालेला आहे. ते ऐकून मारुती खवळला. आता तो युद्ध करणार हे लक्षात येताच श्रीरामाने त्याला अनेक प्रकारे समजावले. म्हणाले, तुझ्या रागवण्यात काहीच अर्थ नाही. तू आपले वचन पाळलेस आणि तेवढेच तुझे कर्तव्य होते हे लक्षात घे. ते ऐकून मारुती शांत झाला. त्यावेळी आपल्या अस्त्रामुळे प्रभूंना त्रास झाला म्हणून गोरक्षाने त्यांची क्षमा मागितली. त्याच्या विनयाने प्रसन्न झालेल्या श्रीरामाने त्याला अनेक आशीर्वाद देऊन स्वस्थानी प्रस्थान केले. या अध्यायाच्या श्रवणाने वाचनाने परमानंदकारक मोक्ष मिळेल.